हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा असा मस्त बेत आहे. काय आहे स्वरा? मोमोज आहे की नाही? स्वराने केवढं बाहेर सांडलंय. असा आजचा बेत आहे. ते होते तर बहुतेक संपवले याने. चालू आहे. या तर सगळ्यांनी मोमोज खायला. सर्व
या सगळ्यांनी मोमोज खायला.
गालातला सगळे मोमोज बाहेर. पप्पाला हसायला पण हस. हा बघा काय शिव, हं? तुझा फोटो काढायचा होता? हं? माझ्या काढ. तो पण भारी मोबाईल धरतो. हे बघा माझी मम्मी आता करीत जातो मोबाईल घेऊन.
बघा माझी दीदी काय करते.
काय करते हे बघा, असं करत जातो. हे मुलं पण तेच करतात, पण कधी मोबाईलला काय लावून बघित बसणार नाही तो. हे बा, आज पाऊस थोडा कमी, म्हणजे आज नाहीच आहे म्हणायला हवं तर, कारण आत्तापासून नाही. तर मग अशी स्वरा गेली तेव्हा होता पाऊस, तर आत्ता नाही आहे. शिव ठेवून ये जा, गॉगल ठेवून ये पण. पाऊस नाही आहे. आता वाजलेले 12:30, तर पाऊस काहीच आहे का? बिलकुलही नाही बघा. कुठेही पाऊस तुम्हाला पडताना दिसत नाही. हे बघा कपडे सगळे टाकले काढून, आलाय गॉगल घेऊन बसलाय.
म्हणजे झाडी जंगल.
उरसकाट.
पुरस्कार लावूया.
पीसी हकाट.
वाढवूया.
पुट्टी हकाट.
कुठे काट.
हा.
मिळवूया.
पिया काट. पिया काट.
पिया काट.
हा.
करूया.
शिक्के.
इकडे म्हणजे इकडे
त्याचे डोळे बघा.
हुक्के.
आ?
हुक्के.
तिकडे.
ओंकारेश्वर मंदिर आहे.